स्टेशनरोड परिसरात गावठी पिस्तूल आणि जिवंत काडतुसांसह आरोपी जेरबंद, धुळे शहर पोलिसांची कारवाई. धुळे शहर पोलिसांनी एका तरुणाला गावठी पिस्तूल आणि जिवंत काडतुसासह अटक केली आहे. साहिल सुनील केदार वय 21, राहणार नारायण मास्तर चाळ, चितोड रोड, धुळे असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार धुळे शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांना गुप्त बातमीदाराने माहिती दिली की एक तरुण रेल्वे स्टेशन रोडवरील रेल्वे बोगद्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर गावठी पिस्तूल घेऊन दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने फिरत आहे. या माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत राठोड यांच्या पथकाने सापळा रचून साहिल केदार याला ताब्यात घेतले. पोलिसांनी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला लपवलेले एक गावठी पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे सापडली. पोलिसांनी 25,000 रुपये किंमतीचे गावठी पिस्तूल आणि 2,000 रुपये किंमतीची दोन जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. साहिल केदार याच्याविरुद्ध धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश पवार करत आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे आणि पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत राठोड, पोलीस हवालदार जावेद शेख, पोलीस हवालदार रविकिरण राठोड, पोलीस हवालदार कुंदन पटाईत, पोलीस शिपाई महेश मोरे, तुषार पारधी, अमित रणमळे, अमोल पगारे, प्रशांत नाथजोगी, अमोल कापसे, धम्मपाल वाघ, योगेश ठाकूर, राकेश मोरे, हनीफ खा पठाण, संजय रणदिवे यांनी केली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी दीपक पाटील, पोलीस निरीक्षक, धुळे शहर पोलीस स्टेशन. काल दिनांक 21/3/2025 रोजी आम्हास गोपनीय बातमीद्वारा माहिती मिळाली की एक इसम रेल्वे स्टेशन जवळील बोगदा इथे पिस्टल बाळगून दहशत माजवताना फिरत आहे, अशी बातमी मिळाल्याने आम्ही PSI Rathod, DBचे पथक यांना सदरची हकीकत सांगून कारवाई करण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे सदरचं पथक त्या ठिकाणी जाऊन त्या इसमास पकडून त्याच्या पंचांसमक्ष त्यास नावगाव विचारले असता त्याने नाव साहिल सुनील केदार असे सांगितले. तो राहणार नारायण मास्तरचाळ, चित्रोड येथील असून त्याच्या अंगझडतीमधून 25,000 रुपये किमतीचे गावठी पिस्तल, शील्ड बॉडी व मॅगझिन असलेल्या आणि 2000 रुपये किमतीचे दोन जिवंत काडतूस हे मिळून आलेले आहे. त्या अनुषंगाने कारवाई करून भारतीय हत्यार अधिनियम सन 1959 कलम 325 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास हा सपोनी पवार करत आहे. सदरची कारवाई मान्य पोलीस अधीक्षक धिवरे सर, अप्पर पोलीस अधीक्षक काळे सर, उपविभागीय पोलीस अधिकारी उपासे सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे.